अध्याय अठरावा आणि त्यामध्ये ज्ञानोबारायाने ओवीच्या द्वारे केलेलं आत्मदर्शन म्हणजे जीवाला सुखाचं माध्यम आणि बुद्धीला आनंदाचं स्थान. ही दिवाळी महान. जी बुद्धी आनंदामुळे तुडुंब भरलेली असती आणि आनंदाचाच भोग घेत असते आणि आनंदरूप होत असते. बुद्धी नामजीव जो सदा आनंदात आहे ती दिवाळी. दोन निरंजनाच्या दोन ज्योत जीव शिव आहे. ती ज्योत पेटणं म्हणजे ताट आरतीचं. त्या हृदयामध्ये दोन जे आहेत ना, एक ज्योत हे जीवात्मा आणि परमात्मा झाकलेला आहे. हृदयात अंतःकरण रूपी ताट आहे आणि त्यामध्ये वेदाचे फुलानं मांडणी ताटात. त्यात दोन दिवे दोन ज्योती येतात, एक जीव आणि शिव. पण ते दोन पण हा द्वैतामुळे. प्रकाश एकच आहे, ज्योती दोन आहे. प्रकाशात भिन्नता नाही, पण भिन्नपणा हा त्याच्या उपाधीचा आहे. म्हणजे निरुपाधी परमात्मा उपाधीमध्ये अंतःकरणाच्या आत विराजमान होता झालेला आहे, पण त्याचा स्पर्श भोगता नाही आलेला. ज्या आवरणाच्या आत परमात्मा संयुक्त तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही देहासोबत आहे, तर कुठली दिवाळी? तिथे दुःखाने सुख आहे आणि सुख हे भौतिक आहे. आत्मसुख नाही, नितांत सुख नाही, खरं सुख नाही, एक सुख नाही, अमर सुख नाही, न जाणार सुख नाही, न संपणार सुख म्हणजे आत्मज्योत प्रगट करणं, आवरणाला संपवणं, बुद्धीनं आत अंतर्मुख होणं आणि बोधाला घेऊन आत राहणं आणि समभाव घेऊन बाहेर येणं आणि सगळ्यामध्ये तोच पाहणं, ही दिवाळी आहे. तर आपली स्थिती आहे. ती विसरलो ते माहित नाही, त्याचा अनुभव नाही, त्याचा त्याचा स्पर्श नाही, बुद्धी ते जात नाही, तिला ओळख नाही. तिला ओळख भौतिक आणि देह आणि जगत आणि सुख आणि दुःख, सुखही संपणार सुख.
न संपणारं सुख हे आत्मज्योत आहे, न सुख संपणारं सुख हे गीता आहे, न संपणारं सुख हे श्रवण आहे, न संपणारं सुख हे परमात्माचं दर्शन आहे. आत बुद्धीच्या द्वारे आतील मिलन झाले दर्शन, आतील मिलन झाले दर्शन, हरी दिसे नैना,
मिलन झाले दर्शन, अतिल मिलन दिसे नैना सखे
हरी दिसे नैना, सखे ग वृंदावनी जाऊया, सखे ग मुरलीधरा पाहूया.
जाऊया, हे ग मुरलीधरा पाहूया.
त्या मुरलीधराला पाहायचंय, सखेला बुद्धीला आत न्यायचंय, पण ती बोधा वाचून आत जात नाहीये, वेदा वाचून तिला स्पर्श भोगता येत नाहीये, साधं वाचून तिला त्या, त्या स्वरूपापाशी थांबता येत नाहीये, आणि श्रवणा वाचून तिला मुक्त होता येत नाहीये. जो जीवात्मा मुक्त होतो तो आत्मप्रकाशात येतो, तो दिवाळी रोज करतो, दुःखातून बाहेर येतो, दुःख त्याचं संपत. नित्य निरंतर दिवाळी योगियाची असती, कारण तो परमात्म्याच्या सोबत असतो, आनंदाचा सहवास असतो, दुःखाचा विनाश असतो, परमात्म्याचा तिथं प्रकाश असतो, तिथं हृदयात दिव्यत्व प्रकट असतं, अज्ञानाला संपून मन ईश्वरामध्ये विलीन असतं, तेव्हाच ती दिवाळी होत असते.
हो माऊली, योग्य पाहे.
वेदाचा भावार्थ हृदयात जाणं, आत्मसुखाचा पाऊस साधून टाकणं आणि स्वरूपाचं दर्शन होणं आणि बुद्धीनं तिथं रममाण होणं, अंतःकरण तिथं विलीन होणं, सुखाचा तिथं सागर होणं, दुःखाचा तिथं विलय पावणं, वृत्तीला तिथं सोडून देणं, जगताचा तिथं बात करणं आणि अबाधित परमात्म्याचं बुद्धीमध्ये प्रगट करणं, ही खरी दिवाळी. बुद्धीचा जो ठेवा आहे तो आत्मठेवा आहे, जो मेवा आहे, जसं करंजीत मेवा असतो, हृदयामध्ये सुखाचा ठेवा असतो, तो बुद्धीला चाखता येतो, परमात्मा म्हणता येतो, सुखाला भोगता येतो, त्रिविध तापाला टाकता येतो. ती करंजी गुरु देतात आणि साधक खातात. हा जो मेवा आहे ना साठा, जसं करंजीमध्ये असतो पण दिसत नसतो, तसा तो आत असतो पण बुद्धीला कळत नसतो. मध्ये मेवा म्हणूनच करंजी, तर मध्ये मेवा नाही तर कुठली करंजी?
नाही.
नाही, मेव्याशिवाय.
करंजीला तसं मनाला मुरड घातली आणि वासना टाकली, अनुभवाची शीख त्यानं तिथं हृदयात वाढवली. मनाला मुरडल्याशिवाय साधूचा बोध हृदय पकडत नाही. मधला मेवा हा खवा आहे हे कळाल्याशिवाय बुद्धी देहाला सोडत नाही. ते आत्मसुख भोगल्याशिवाय खरंच दिवाळी नाही हे साधकाला कळत नाही. आणि जेव्हा तो संताच्या संगतीत येतो तर त्याला बाहिरंग पदार्थ, जगत त्याचा सहवास नसतो. पाहून तो मिथ्यात्व दर्शन घेतो. हे जगत नाहीच आहे, मिथ्या आहे, दिसते पण मिथ्या आहे, कारण सत्य नाहीये, नाशाकडे चाललंय. एक एक क्षणात एक एक उपाधी संपायली. काय भक्षण करतोय जगताचं? जगत दिसून नाहीये, ते काळाकडे चाललंय. क्षणाक्षणाला नासे, मिनिटाला नासे, आयुष्य संपायले, काळ त्याला खायलाय, वेळ संपायलाय. पण जेव्हा ज्ञानमय अंतःकरण होत, काळाच्या परे जात, बोधाचा सागर उकळ्या मारतो, तो बोध वेदाचा असतो. तिथं काळ येत नसतो, कारण तिथं वेद असतो. वेद म्हणजे भगवंत, वेद म्हणजे सुख, वेद म्हणजे परमात्मा, वेद म्हणजे जीवाचं मूळ रूप, वेद म्हणजे खरं सुख, वेद म्हणजे खरं सुख. ते वृत्तीविना असतं, ते शब्दाविना बघावं लागतं, इंद्रियाला टाकावं लागतं. म्हणून माऊली म्हणले, इंद्रियाविन नेमिजे बोलादी झोंबिजे प्रमेयाशी. इंद्रियांनी नेमिजे, इंद्रियाला घेऊन बघितलेलं सुख, लेकरं बाळ, घरदार, जगत विषय पदार्थ, नश्वर पदार्थ, ते इंद्रियाच्या संबंधाने भेटणार सुख, विषय सुख, अनात्म सुख, त्रिपुटीचं सुख, खोट सुख, नष्ट होणार सुख, भ्रमिक सुख. पण त्रिपुटीच्या बाधानंतर होणार आत्मसुख. वृत्तीचा त्याग होतो, विषयाचा बाध होतो आणि जगताचं बाधित तानवत्व होतं आणि पदार्थाला मिथ्यात्व येतं, स्वरूपाचं दर्शन होतं. ते दिवाळीचं माध्यम बुद्धीमध्ये येतं. ती दिवाळी तिथं पांडुरंगाची भेट होती.
साष्टांग. हो माऊली, खूपच सुंदर दिवाळी.
जिथं जीवाला पांडुरंगाची भेट होती, आधी ओळख होती, मग संबंध होतो, मग स्पर्श होतो, मग अनुभव येतो, तो योगी होतो. सर्व सुखाची लहरी, सर्व सुखाची लहरी,
सुखाची लहरी, सुखाची लहरी,
ज्ञाना बाई अलंकापुरी, ज्ञाना एका जना एका जना सर्व सुखाची लहरी, सर्व सुखाची लहरी.
सुखाची लहरी.
सगळ्या सुखाच्या लहरी ज्ञानाबाईकडून येतात. जुनाट शिवपीठ आहे, आधी शिवपीठ आहे, मग जगत आहे, मग विषय, मग वृत्ती आहे, मग व्यवहार आहे, मग कर्म आहे. पण आधी परमात्मा तो शिव आहे, तो ब्रह्म आहे, तो चैतन्य आहे, तो व्यापक आहे, तो सगळ्या ब्रह्मांडाला व्यापून आहे. हे ज्ञानोबा आहे. ते सर्व सुखाची लहर आहे.
पांडुरंग हरिवास.
आत्मचिंतन आणि बुद्धीचे मंथन. मंथन केल्यानंतर अग्नी पण प्रगट होतो. जेव्हा याज्ञिक लोक मंथन करतात लाकडावर आणि अग्नीला मंत्र स्वरूप प्रगट करतात, यज्ञ वसुदेव म्हणतात. तर हृदयामध्ये बुद्धीने वेदाचं मंथन केल्यावर इकडे यज्ञ नारायण प्रगट होतो, अग्निनारायण. तो यज्ञात टाकावा लागतो अग्नी, मग यज्ञ प्रफुल्लित होतो, तो महायज्ञ घरात होतो, तिथं आशीर्वाद सदा राहतो. लाकडाच्या घर्षणातून अग्नी बाहेर येतो नारायण, तिथे तो असतो म्हणून बाहेर येतो. तसं परमात्मा आत असतो म्हणून वेदाच्या चिंतनानं, घर्षणानं, मंथनानं नारायण प्रगट होतो. मग ज्ञान यज्ञ पेटला जातो आणि तिथं अविद्या जाळली जाती आणि मन रामाकडे येतं, रामरूप होत. अविद्येला जाळल्यावर, इकडे तुपाला जाळल्यावर घरातला होम, इकडे अविद्येला जाळल्यावर ज्ञानाचा होम.
हे धर्मशास्त्र, हे वेदांत शास्त्र दोन होम आहे. हृदयामध्ये केलेल्या बुद्धीच्या मंथनातून जेव्हा ठिणग्या पडतात बोधाच्या वेदाच्या, तेव्हा भस्म होती हृदयातल्या विद्या अनादिकालची. आणि मग नारायण प्रगट होतो आणि बुद्धीचा तिथं ऐक्य होतो. बुद्धी त्या नारायणामध्ये विलीन होती. हा महायज्ञ घडतो ज्ञानाच्या चिंतनानं, वेदाच्या दिव्यत्वानं, साधूच्या कृपेनं, हृदयाच्या अधिकारानं, आयुष्याच्या तपानं, वेदाच्या शक्तीनं, हृदयाच्या भक्तीनं आणि ज्ञानाच्या मुक्तीनं परमात्मा जीवात्मा परमात्म्यामध्ये विलीन होतो. विलीन. महायज्ञ हा दिवाळीचा, हा यज्ञ वेदाचा.
खूप छान ताई.
लाकूड जड आहे, त्याला हालचाल माहित नाही, पण त्याच्यात नारायण अग्नी नारायण आहे.
हो.
पण लाकूड घेताना माहित नाही नारायण याच्यामध्ये म्हणून. दिसतो का? दिसतो नारायण? त्याला घर्षण आहे. तसं हृदयातल्या नारायणाला प्रगट करायला बुद्धीचं घर्षण आहे. तो वेदाची रास पाहतो
हं.
आणि सर्वांना तो पास होतो. अभ्यासात दक्ष असतो. बुद्धीला भगवंताकडे नेण्याची क्षमता ठेवतो. विवेकाचे दिवे लावतो, वैराग्याचं तेल टाकतो आणि साधू त्या ज्योतीला पेटवतो. तो साधक त्या मोक्षाच्या सुखाला भोगतो. तोपर्यंत नाही. का व्हायला असं काय काय? तो बाळ जन्माला कुशीत येत आईच्या, मग ती कुळाला पावन करत का कुळाला भ्रष्ट करतो हे नंतर कळतं. जन्म नाही बरोबर नाही, पाळण्यात नाही. तसं आम्हाला जन्म भगवंत देतो, पण भगवंताला माहित नसतं हा जीवात्मा माझ्या माझ्या ओळख माझ्याकडे येतो ओळखतो का यमाकडे जातो, हे पांडुरंगाला माहित नसतं. त्याच्या कर्मावर डिपेंड असत. रंगानं. आणि त्यानं त्यानं पृथ्वी तयार केली, जड केलं, चर केला, अचर केलं, वृक्ष केली, वल्ली केली, पदार्थ केले, भूत केले, नाना वनस्पती केल्या, प्राणी केले, जीव केले, जंतू केले, पक्षी केले, लक्ष चौऱ्याऐंशी योन्या केल्या. पण देव म्हणले इतकं केलं पण ह्यांना हे मला कोणी ओळखणार नाहीत, माझ्याकडे येणार नाहीत आणि मला प्रेम करणार नाहीत. आता काय करू? कारण जडाला माझी ओळख होणारच नाही. मनुष्य योनी केली, हे मला प्रेम करतील, माझी ओळख करतील आणि मला येऊन भेटतील, म्हणजे ज्ञान.
मला प्रेम करतील भक्ती, मला फूल वाहतील कर्म. माझ्या अभिषेकाला माझ्याजवळ थांबतील, हातानं प्रेम देतील, दुधाच्या धारेनं, फुलाच्या सुगंधानं, नारळाच्या समर्पित करण्यानं, हार गुंफण्यानं, भगवंताला टीक लावण्यानं, अक्षदा टाकण्यानं माझ्या सानिध्यात येतील. मग भक्ती जर वाढली तर मी त्याला मुक्तीकडे घेऊन जाईल आणि माझी प्राप्ती करून देईल भक्ती केली तर. असे ईश्वराला इच्छा झाली. एकोहम भविष्याम, मला नाना व्हायचंय आणि माझ्या सुखाला मलाच पाहायचंय. नातू आजीचाच असतो, पण त्याच्या जवळ आला आजी म्हणलं की आजीचं हृदय नाचतं, पण आजी नाही म्हणल्यावर ते हृदय फाटतं, पण जवळ आल्यावर प्रेम उफाळतं. तसं ज्ञान कळाल्यावर तो आनंद बाहेर येतो, आपल्या सभोवती राहतो. आनंदाचा आणि मनाचं ऐक्य होतं, आनंदाचं भान सतत येतं, देहाचं भान जातं. योगी या दिवाळी निरंतर. म्हणून आता ही दिवाळी बघा, दिव्यत्वाची, साधूच्या बोधाची, आत्मत्वाची, अभिन्न सत्तेची, भिन्न देहाची नाही. वृत्तीनं संबंध करून दिलेला देह तुमचा नाही. वृत्तीने दाखवलं जगत खरं नाही. वृत्ती विषयाकडे गेली तर तरी बरी नाही. आपल्या पत्नीला सोडून जर पुरुष बाहेर गेला तर तो खरा नाही. तसं बुद्धी आपल्या परमात्म्याला सोडून गेली तर ती बरी नाही.
साष्टांग.
घरातली स्त्री त्या पुरुषाची, बाहेरची नाही. तसं वृत्तीनं परमात्म्याकडे जाणं ही बुद्धिरूपी वृत्ती त्या परमात्म्याची आहे. तिनं तिकडं जावं, देहावर न येता, जगताला न पाहता, विषयाकडे न रमता, विकार न करता आणि अविद्येला मध्ये न रमता ती जर त्याच्या परमात्म्याकडे गेली तर ती खरा सुखाचा लाभ तिला झाला. जर बहिर्मुख झाली विषयाकडे, देहाकडे, तर व्यभिचारी बनली. प्रत्येक विषयाकडे, एकदा देहाकडे, एकदा संसाराकडे, एकदा पलंगाकडे, एकदा सोन्याकडे, एकदा कपाटाकडे, हा तुटून पडती. का बरं? अविद्येची घाण म्हणून, देहाची शान म्हणून, तमगुणाचा माज म्हणून वृत्ती नाना ठिकाणी जाते.
पण जेव्हा ज्ञान होतं तर वृत्ती नानत्व टाकते आणि अभेदात रमते. एका ठिकाणी हो, एक समरस होती. व्यवहार झाला तर तिथे न रमता आत येते, ऐक्याचा अनुभव घेती. व्यवहार होत राहतो, ऐक्य बिघडत नाही, द्वैत राहत नाही आणि बुद्धीला अनात्म पदार्थाचा स्पर्श होत नाही. कर्म केलं काय, उपासना केले काय, रडली काय, हसली काय, ते आपल्या महिमेत आहे. धर्म अंतःकरणाचे व्यवहार इंद्रियाचा आहे, संबंध माझा परमात्म्याचा आहे, तो मी आहे, व्यवहार इंद्रियाचा आहे. गमनागमन वृत्तीच आहे, पाहणं माझे, करणं हे इंद्रियाचं आहे, पाहणं माझे, मी साक्षी भाव आहे, माझा विकार भाव नाहीये. जिथं अज्ञान आहे तिथे विकार आहे, जिथे ज्ञान आहे तिथे साक्षी भाव आहे, जिथं साधू आहे तिथं मोक्षाचा ठेवा आहे, जिथं अज्ञान तिथं देहाचा हेवा आहे. ओवी नंबर आठशे चौऱ्याऐंशी. स्वे स्वे कर्मण्यभिरत संसिद्धी लभते नरा. संसिद्धी, सिद्धी नरा, मनुष्याला सिद्धी कधी लागते? स्वतःच्या वर्णाश्रम धर्मानुसार आलेल्या वाट्याला केलेलं कर्म, त्याच्यामुळं त्या मनुष्याला सिद्धी ज्ञानाची मिळते. जर वर्णाश्रम पाळला नाही तर त्याला सिद्धी मिळत नाही. कळलं का पल्लेवार?
हो.
निरत सिद्धिं यथा विन्दति त्रच्छन.
तच्छ.
स्वकर्म निरत, स्व आपल्या धर्मानुसार आपल्याला करायचं जे कर्म, स्व निरत सिद्धिम यथा विन्दति त्रच्छन. मग आपलं कोणतं कर्म आहे त्या ठिकाणी बुद्धी समरस होती आणि त्यानुसार कर्म करती, मन लावून तिथं थांबती आणि त्यानुसार ती वागती आणि तेव्हा ते कर्म पूर्ण होतं, तेव्हा त्याचं अंतःकरण शुद्ध होतं, तेव्हा ते मोक्षाला ते कर्म सहकारी होतं. कर्मानं मोक्ष नाही. हे बुदाडा घाण पडले लोकांना ऐका, शुद्ध होती ते कर्मानं, आणि शुद्धतेनंतर अंतःकरण पवित्र होतं ते उपासनेनं, आणि पवित्र अंतःकरणात प्रगट होतो भगवंत ज्ञानानं. समजले का? तिघाची मांडणी करणार हेन टॅन टॅन बोलतेत लोक, अकलीचे कांदे. अशुद्ध अंतःकरण असतं त्याच्यामध्ये सतत देहाचं भान आणि पाप पुण्याची खाण तयार असते. लक्षात चौऱ्याऐंशी मध्ये पाप आणि पुण्य केलं असतं कर्मातून, सुख आणि दुःख उत्पन्न झालेलं असतं पाप आणि पुण्य. सकाम वृत्ती असती, हे मागायचं ते मागायचं ते मागायचं, हे सकाम आहे. फळ मागायचं, कर्म संपून जात, पण सकाम बी नाही आणि फळ बी नाही. कर्म केल्याचा कर्तेपणा बी नाही, कर्माची त्या ठिकाणी बुद्धीला ओळख पण नाही, पण कर्म संपत नाही, कर्म सुटत नाही. पण मी कर्म केला असा करते भाव प्रगट होत नाही. तो ज्ञानी, तो कर्मात नाही, तो भगवंतात आहे. तो देहात नाही ईश्वरात आहे. तो वृत्तीत नाही स्वरूपात आहे. तो आपल्या भिन्न तत्वात आहे, भिन्न जगात नाही. समसिद्धी लभते नरा. वेदाचा गाभारा, साधूचा त्या ठिकाणी तो विचार, मनाचा चमत्कार कुठं कळतो?
नाही.
फक्त संसार कळायला आतापर्यंत.
काही काही कळत नाही.
निरत संसिद्धी येता विंदते रक्षण. स्वतःच्या वर्णानुसार आलेल्या कर्मामध्ये बुद्धिरत होती, त्या कर्माला परिपूर्ण करती. फल न मागता ते कर्म होत राहत, ती पाहत राहती. कर्मात करती पण कर्मात राहत नाही. कर्म पाहते पण कर्म करता होत नाही. कर्म होत राहत पण त्याचा संबंध नाही. आणि कर्माचा फळाची आशा नाही. विहित कर्माचं पालन करायचं, वर्णाश्रम धर्माचा आम्हाला ठेवा जपायचा आहे. आणि कर्मातून आम्हाला पुढे जायचंय, आम्हाला वर्म हातात घ्यायचंय, उपासनेमध्ये जगायचंय, ज्ञानाला भोगायचंय, अविद्येला त्यागायचंय, संताला मानायचंय, ग्रंथाला हृदयात न्यायचंय, अनुभवाला आम्हाला खायचंय आणि आनंदामध्ये जगायचंय. हेच आम्हाला करायचंय.